आला आला मशीनचा गोळका, यात तुमची एक सोळका निस्ता काळा रेडा एवढा.
पिलो.
आधी ए मला वडचीन चल.
अरे चाललंय पा.
नीट बघा, ते पोरगी नाहीत तर आमचे SULTAN Sir आहेत, गैरसमज करून घेऊ नका.
शॅम्पू आणला काय?
ओ my God, गोटुरुला माझा मित्राने काढले नाही का कपडे बिपडे सगळे.
गावात.
तर public, welcome back to my YouTube channel. तर आज आ, दोन दिवस झालं आम्ही आलोय माळशिरसला. तर गावाकडचं वातावरण तुम्ही बघू शकता, एकदम कूल आहे. सनसेट बिनसेट एकदम ओके, जरा चांगलं फील करतोय. माझा मित्र Kundan, मित्र नाही दुश्मन आहे, काय विषय नाही. तर आता आम्ही चाललोय कॅनलला पवायला. मला तर पवायला येत नाही, तर हे पवतीन, यांची ट्रिप घेऊ आपण.
हा कोणाला बघतो तपास.
इथं आपले सुलतान सरांच्या म्हशी आहेत, म्हशी बांधलेत. गावाकडचं वातावरण बघू शकता तुम्ही, एकदम कूल. एप्रिल फुल डब्बा गुल. तर भेटू आपण पुढं कॅनलला उडी मारतानी. कसं आहे गावाकडचं पॅटर्न, गळ्यामध्ये डायरेक्ट टावेल बिवेल टाकून बुलेटवर चाललो आम्ही तिघ जण.
सुंदर असं
काय सुंदर सुंदर अशा ठिकाणी आलेलो आहेत आम्ही.
सुंदर असं पुढे तुम्हाला कॅनेल बी बघायला भेटेल.
काय बघाय भेटल?
Canal canal
canal.
नळ पान कॅनेल कॅनेल नळ नळ
कॅनल म्हणजे कॅन्ड कॅन्डर नाही बर का, नळ नळ नाही हो, काय म्हणतात त्याला,
कॅनेल ही म्हणजे.
म्हणजे पाणी आहे. कॅनल म्हणजे पाणी. तर फायनली आम्ही कॅनलला पोचलेलो आहे. कसं वाटतंय? गार गार वाटतंय का नाही? बघू शकता कॅनल, याला म्हणतात कॅनल आणि ह्यांना म्हणतात पॅनल.
तर तुम्हाला एक मी गोष्ट दाखवतो, तुम्ही ओळखतात का नाही ते तुम्ही कमेंट मध्ये सांगा.
एक मिनिट एक मिनिट, बापरे,
तरी आपले पाखरा आझाद केलं तुला सेम कसे पावतात बघा.
पाखरा आझाद केलं यांचं सॉन्ग आहे. क्वालिटी मध्ये उडी मारली आतमध्ये. हे आमचे डीओपी सर, कॅमेरामॅन.
फक्त तुझा फॅन
ओळखतात का यांना?
हाय पब्लिक, या पवायला,
या पावाय.
या पवायला यावंच लागतंय.
या पवायला यावंच लागतंय. कुठे यावं लागतंय? बांबुडीच्या कॅनलला
आताच एक उडी मारली, अजून दोन बाकी आहे त्या, तर यावंच लागतंय
यावं लागतंय बांबुडीच्या कॅनलला.
बांबुर्डीच्या कॅनलला. तुम्ही बघू शकता आता हो का.
आपल्याला पवायला येत नाही म्हणून आपण उतरतच नाही. हा, माझा मित्राने काढले नाही का कपडे बिपडे सगळे.
<laughs>
काय विषय नाही. बघू शकता किती गोरा आहे.
हो, तुम्ही नाही करणार का आंघोळ?
गोरा नाही, काळा झालो इथं उन्हात. तुम्हाला कुठल्या अँगलने तो काळा वाटतोय मला सांगा बरं जरा कमेंट मध्ये सांगा, ह्यो काळा आहे का गोरा आहे?
लय पाणी वडतंय, मी तेच म्हणणार होतो तुम्हाला.
थांब की जरा एक मिनिट.
सुलतान सरांनी तर आता उडी मारली तर ते खाली वडत नाही तर पाणी, तर ते ते तिथं येणार आहे जागेवरतीच. तुम्ही बघा.
साबण असला तर जिम घेतला तर पोरगी पोहायसारखं वाटतं त्यांच्या फक्त.
नीट बघा, ते पोरगी नाही आहेत तर आमचे सुलतान सर आहेत, गैरसमज करून घेऊ नका.
शॅम्पू आणलाय काय?
हे मित्र चाललाय आता तुमचा.
आता ह्यो माझा मित्र चाललाय.
किती खोल?
Let's go let's go let's go.
येते पावता.
कुठनं टाकू?
कुठनं टाकू म्हणजे कुठून टाकायचं असतं हे बी माहित नाही का आता तुला? बापरे,
पाणी येत. बॅक कॅमेरा करायला पाहिजे.
अटकला अटकला अटकला
त्यावरच नाही तुला पाणी.
अटकला अटकला माझा मित्र अटकला. डायरेक्ट वाहत चालला होता.
गेलो मी, चाललो होतो, पकडलं पण. अरे कर की पण. अरे हात दे की.
करकी बंद म्हणजे अटकलाय म्हणून दाखवू दे की.
कशाला अटकला? अरे हात दे, चाललंय पा.
आधी ए मला वडचीन चल. तर बघू शकता पब्लिक, माझा मित्र अटकलाय कॅनल मध्ये.
त्यांना आवाज दे.
वडावडी चालू आहे त्याला. ओ my God, गोटुरुला
वाचला वाचला.
वाचला आता, मेला असता भाव, पूर्ण श्रद्धांजली झाली असते आता. हॅपी बर्थडे पिलू. गेलो होतो आता. पिलूचा बर्थडे कधी? एकोणीस मार्चला. यावंच लागतंय केक कापाय. तर आपले कोरिओग्राफर डान्स शिकवतात ते सर, म्हणजे त्यांचं नाव Rohit sir. आता ते सादर करत आहेत तुमच्या समोर लावणी. लावणी नाही म्हणजे उडी मारायचं सादर करत आहेत. तर बघू शकता, वन टू थ्री.
हा.
सैराट झालं जे सीन मधलं केलं डायरेक्ट. ती छान वाटते यार गावाकडं. गावाकडची पोरगी धोका बी देत नाही यार. पटव पटव का इथली.
तर आता आम्ही आंघोळ करून जाणार आहे आणि मस्त पैकी आम्ही आता रंगपंचमी खेळणार आहे.
आंघोळ आंघोळ करून रंगपंचमी कोणी खेळली होती?
प- नाही, विषय काय माहिती आहे का, परत आता र- परत रंगपंचमी खेळा तर परत आंघोळीला वेळ नाही ना एवढा.
नाही तर व्हायचं लोचा परत यावं लागेल आणि तिकडे जाईल मग परत मी नाही का.
पिलू बी खेळली की रंगपंचमी, तर माझी पिलू बी खेळली रंगपंचमी, काय विषय नाही. चार बोट.
चार हजार तीनशे पाठव.
तर आता मग मी पहिला रंग रंग बी तिनं लावला, वाटोळ बी तिनंच केलं.
पहिला रंग तिनेच लावलाय ना? हा हा, आयुष्याला घोडा लावून गेली.
आयुष्याला गोडा लावणारी व्यक्ती म्हणजे पिलू.
नाही नाही
इकडं पवाय लागलेत सर, सगळे सगळे सर पवाय लागलेत इकडं. हे आमचे डीओपी सर एवढे प्रेमात येडे झालेत, चॅटिंग करत तिकडे बसलेत.
नाही नाही प्रेमात प्रेमात बिरेमात काय नव्हतं. इंस्टाग्राम बघत होतं, प्रेमात बिरेमात काय
बापरे, चॅटिंग करताना बोट हालत होती की.
इकडे मग आम्ही काय करतो इकडे
नाही, ते दुखतंय हो माझं.
काय
काय दुखतंय?
काय?
अंग होय.
कुठं पण पडा, पण खरंच प्रेमात
तर
प्रेमात नका पडू.
पडू नका.
कुठे आपण ते तर आपण ते तर आमच्या पैसे बसलेत हो, पण तुम्ही कुठे बसलात?
मिकी भाऊ मी आम्ही दोघं आजारी, त्यामुळे आम्ही आंघोळ्या नाही केल्या. लांब बसलो होतो, ऊन घेत होतो जरा, तिकडे
कोण?
तर तुम्ही ऊन ऊन बघ- बघू शकता आता,
सूर्य ते बघ.
अरे ऊन कुठं आहे? ते बघ.
ऊन बी बघू शकता.
ऊन तर इथं काहीच नाही, चॅटिंग करत होते सर, खोटं नका बोलू.
तर मित्रांनो, मैत्रिणींनो, तर हसतो कॅनेल.
हे वाला कॅनल. हा
तर इथंच अं, सलमान खानचा एक पिक्चर झालाय, अं, आमिर खानचा एक पिक्चर झालाय.
मैंने प्यार किया.
तर ह्याच कॅनल मध्ये सकाळचा पहाटेच्या सहा साडेसहा वाजता पवायला आलता त्यो, आणि ती शूटिंग ह्या माणसाने बघितलेली.
या
हा, पाखरा आझाद केलं ते.
Pakhara आझाद केलं तुला.
तर जर तुम्हाला ह्या कॅनेलला भेट द्यायची असेल तर
तर ह्या सरांना संपर्क करा. आपले डीओपी सर खोटं बोलत होते, तर आपल्याला प्रूफ सहित सापडलेत. तुम्हाला हळूच दाखवतो. एकच मिनिट, एकच मिनिट. प्रूफ भेटला आपल्याला, प्रूफ. तर बघू शकता पब्लिक, प्रूफ सापडलाय आपल्याला, प्रूफ सापडलाय. फोन दाखवा की सर, सर फोन दाखवा की. प्रूफ सहित सापडलेत आपल्याला.
मला माहित आहे मग असा खाली मोबाईल धरलाय
गर्लफ्रेंडला चॅटिंग करत नाही, व्हिडिओ कॉलवर बोलत होते आता. तर आपल्याला प्रूफ सहित सापडलेत.
मी, असा खाली धरलेला मोबाईल ते त्यावेळेस ओळखीला.
आपल्याला कळले की आता डीओपी सरांना गर्लफ्रेंड आहे.
त्यात काय असतं, सगळ्या गोष्टी माप असतात.
प्रेम प्रेम चल.
माप असतेत मग खोटं नसते बोलायचं सर.
नाही मग कुठं जास्त याला
थोडं बोलत
एवढं बी खोटं नसतंय
व्हिडिओ मध्ये
होतो,
हो.
थोडीफार मजा घ्यावा लागत असते, थोडं नॉर्मल पोलिस इथून पुढे नाही
थोडं बोलत होतो, लय ना, थोडं थोडं बोलत होतो.
उलिसक.
तिथून पुढे
इथून.
कुठं चढे चढे आहे कुठं पण? हा हा इथं. अरे वाळा टाकली होती हो.
फोटो काय ठेवली तो.
आणलीच नाही तुम्ही.
तर तुम्ही फॅन्ड्री पिक्चर बघितला असेल तर <laughs> तर तुम्ही फॅन्ड्री पिक्चर बघितला असेल तर तोच हा हिरो. यांना अजून काळी चिमणी घावलेली नाहीये, अजून नाही का शोधातच आहेत.
पण शालू कुठं आहे ते अजून मला माहिती,
काळी चिमणी कुठंच घावली नाही.
पण शालू कुठं आहे
शालू कुठं आहे ते मलाच माहिती आहे फक्त, <laughs> कारण की सरांनी मला त्यांची कहाणी सांगितली, मलाच माहिती शालू कुठे.
तेवढं आहे.
चला बसा, चला आता नाही का रोड रोड हा रोड दाखवायचा होता तुम्हाला, तर बघू शकता हा रोड निस्ता खडबूड खडबूड, निसते दगडे धोंडे रपाक सपाक.
तुम्ही रोड बघू शकता आता.
तर आता आम्ही चाललोय घरी, कारण की सुलतान सरांचा उपवास सोडायचा आहे, त्यांचा रोज आहे, म्हणून आम्हाला लवकर जावं लागतंय. आला आला मशीनचा गोळका, यात तुमची एक ओळखा, निस्ता काळा रेडा एवढा. काय छान निघतंय की मी, आ, एवढा सुंदर आहे की मी. पाठवून टाका तुमच्या एक्सला. बूम.